Ahilyanagar ला पाथर्डी नगर परिषदेसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडत आहे. सकाळी सात पासूनच सगळे कर्मचारी असतील किंवा हे सगळे उमेदवार असतील ते मतदान केंद्रावर दाखल झालेले आहेत. सुरुवातीला मत ईव्हीएम मशीन आहे, त्या ईव्हीएम मशीनची ट्रायल जी आहे ती सुरू आहे. आपण बघू शकतो की सर्व कर्मचारी आणि हे सगळे उमेदवार जे आहेत ते आपल्याला बघायला मिळत आहेत. खरं तर भा-, भाजपकडून अभय आव्हाड आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून बंडू बोरुडे या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात आहे, नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहे. जवळपास दहा प्रभागांसाठी ही मतदान प्रक्रिया पार पडत आहे. तर सत्तावीस मतदान केंद्र या ठिकाणी आहे आणि जवळपास सर्वच केंद्रावरती पाच कर्मचारी असे दीडशेहून अधिक कर्मचारी जे आहेत ते या ठिकाणी तैनात आहे. पोलीस बंदोबस्त असेल किंवा हे सगळे सुरक्षा सुरक्षा जी आहे ती अलर्ट मोडवर आहे. आणि आपण बघू शकतो की नगर जिल्ह्यामध्ये आज चार नगर परिषदेसाठी आज मतदान जे आहे ते पार पडणार आहे. खरं तर दोन डिसेंबर रोजीच ही मतदान प्रक्रिया पार पडणार होती, मात्र न्यायालयाच्या आदेशानंतर आता आज ही मतदान प्रक्रिया पार पडत आहे आणि उद्या राज्यामध्ये सर्वच नगर परिषदांचा निकाल जो आहे तो समोर येणार आहे. त्यामुळे आता राज्यामध्ये एकूणच कोणत्या नगर परिषद कोणत्या पक्षाकडे जातात हे अत्यंत पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा कुणाल जायकर, TV nine Marathi, Pathardi, Ahilyanagar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.